ज्या भारतीय संस्कृतीनं स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी असं सांगून मातृशक्तीला सर्वोच्च स्थान दिलं, त्या संस्कृतीचा मान राखत आपण सर्वजण एकत्र उभे आहोत. मात्र काही राजकीय विचारधारांनी या पवित्र नात्यांवर आघात करण्याचं काम केलंय. पंतप्रधान कोणत्याही पक्षाचे असले तरी ते संपूर्ण देशाचे प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या मातेबद्दल अपशब्द वापरणं किंवा त्यांच्याबद्दल चुकीची चित्र रेखाटणं हा केवळ एका व्यक्तीचाच नाही तर देशातील समस्त मातृशक्तीचा अपमान आहे. काँग्रेसनं बिहार निवडणुकीच्या निमित्तानं द्वेष पसरवून मातृशक्तीचा अपमान केला, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. महिला मोर्चा सावंतवाडी विधानसभेच्या भाजपा महिला मोर्चाच्या वतीनं या निषेधार्थ आयोजित कार्यक्रमात आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि मातृशक्तीचा अपमान करणाऱ्या या विचारधारेचा निषेध केला. मातृशक्तीचा सन्मान करणं हे आपल्या संस्कृतीचं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य आपण शेवटच्या श्वासापर्यंत पार पाडू, असं प्रतिपादन भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा श्वेताताई कोरगावकर यांनी या निषेध आंदोलनाच्या वेळी केलंय. सावंतवाडी इथं आयोजित करण्यात आलेल्या या निषेध आंदोलनात जिल्हा सरचिटणीस महेश सारंग, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण, जिल्हा चिटणीस महेश धुरी आणि सुधीर दळवी, बांदा मंडल अध्यक्ष स्वागत नाटेकर, आंबोली मंडल अध्यक्ष संतोष राऊळ, सावंतवाडी मंडल अध्यक्ष सुधीर आडिवरेकर, दोडामार्ग मंडल अध्यक्ष दीपक गवस, महिला मोर्चाच्या मोहिनी मडगावकर, सुजाता पडवळ, वृंदा गौंडळकर, चेतना राजपूत, मेघना साळगावकर, दीपाली भालेकर, सुनयना काटकर, प्राजक्ता केळुसकर, मेघा भोगटे, वंदना किनळेकर, समेधा नाईक, सावित्री पालेकर, निलेश सामंत, मनवेल फर्नांडिस, अशोक सावंत, शीतल राऊळ, साईप्रसाद नाईक, सुहास गौंडळकर, संतोष नानसे, उमेश पेडणेकर, चंद्रकांत मळीक, रवींद्र मडगावकर, अजय गोंदावळे, बाळा आकेरकर, संजू शिरोडकर, दिलीप भालेकर, ॲडव्होकेट परिमल नाईक, पंकज पेडणेकर, बाळू शिरसाट, प्रमोद गावडे, दादा परब, मधुकर देसाई, वसंत तांडेल, रमेश दळवी, आनंद नेवगी, देवेंद्र शेटकर, पराशर सावंत, प्रणव वायंगणकर, संदीप नेमळेकर, प्रवीण देसाई, निलेश पास्ते, आनंद तळणकर, राजबा सावंत, हनुमंत पेडणेकर तसंच सावंतवाडी विधानसभेतील जिल्हा पदाधिकारी, मंडल पदाधिकाऱ्यांसह विविध मोर्चा आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की.
आज जे बिहारमध्ये मतदान होत आहे आणि या अनुषंगाने काँग्रेसवाल्यांनी जे काय खोटे नाटे म्हणजे ए आय प्रणालीची माध्यमातनं जे सन्माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांच्या दिगंगत माता जो व्हिडिओ बनवला, त्या काँग्रेसवाल्याचा आम्ही फक्त या सावंतवाडी विधानसभा आणि सिंधुदुर्गाच्या वतीने आज निषेध व्यक्त करतो.
निषेध, निषेध, निषेध. धिक्कार असो.
धिक्कार, धिक्कार, धिक्कार असो.
ज्या
सोनिया गांधीचा
धिक्कार असो.
ज्या भारत मातेला कधी पप्पूने मानलं नाही, ज्या भारत मातेच्या पुढ्यात पप्पू कधी झुकला नाही, त्या पप्पूचा आज आम्ही इथं निषेध करतो. ओ सोनिया माता तेरे पप्पू को, ओ सोनिया माता तेरे पप्पू को, भारतीय जनता पार्टीचा. आज देशातील एकशे चाळीस कोटी महिलांचा हा अपमान झालेला आहे की आज एवढ्या मोठ्या मातेच्या विरुद्धात ज्या कैलासवासी झालेल्या आहेत आणि त्याच्या त्यांच्याबद्दल जो आज व्हिडिओ केला, खरोखरच जर काँग्रेसवाल्यांनी तुम्ही काय करता किंवा या राजकारणामध्ये काय करता आणि तुम्ही काय केलं हे जगाला पटवून देण्यापेक्षा एका मातेच्या विरोधात आज तुम्ही ए आय प्रणाली मार्फत जो हा खरोखरच निष्कलंक असा लाजीरवाणा जो व्हिडिओ केला त्याचा आम्ही आज धिक्कार करतो आणि आज तुमचा इथं निषेध व्यक्त करतो.
निषेध, निषेध, निषेध.
निषेध असो.
भारतीय
निषेध असो, निषेध असो.